नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, लोकसभेच्या निवडणुकीची रणधुमाळी चालू झालेली आहे आणि आपण पाहतो आहोत की जनता कशा पद्धतीने विचार करते आहे. मतदार हा जागरूक असला पाहिजे आणि तो लोकशाहीसाठी सक्षम असला पाहिजे आणि मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो, हे जे आपण म्हणतो आहोत ते यासाठी. आणि पंच्याहत्तर वर्षामध्ये हे प्रजासत्ताकाचं पंच्याहत्तर वर्ष आहे आणि या अमृत महोत्सवी वर्षामध्ये जनता आता जागरूक झालेली आहे. नेता गेला म्हणजे जनता जाते असं राहिलेलं नाही आणि हे आपल्याला अनेक ठिकाणी दिसते आहे. एकीकडे कागदावर भाजप विजयी झालेली आहे. अशोक चव्हाण नांदेड लोकसभेमध्ये भाजपमध्ये गेले. अशोक चव्हाण एकटे गेले नाही तर काँग्रेसची आणि इंडिया आघाडीची रणनीती घेऊन गेले. आणि मग असं असताना विजय निश्चित असताना सुद्धा भाजपला मोठमोठ्या सभा अरेंज करावं लागत आहेत आणि एवढ्या सभा घेऊन सुद्धा नरसीच्या सभेमध्ये हे लक्षात आलं की मतदाराला हे आवडलेलं नाही, मतदार प्रचंड चिडून आहे. जागोजागी अशोक चव्हाणांना तो अडवतो आहे, प्रश्न विचारतो आहे. नेता गेला म्हणजे मतदार त्याच्या मागे जात नसतो. छोटे मोठे नेते, जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत हे सगळे नेते सुद्धा जात आहेत, पण जनता म्हणते आहे की कावळे गेले म्हणून मावळे जाणार नाहीत. ही जी जनतेची भूमिका आहे आणि जनतेचे जे प्रश्न आहेत, परीक्षा पे बात केली पण नोकरी मागू नका, बेकारीचा एवढा मोठा प्रश्न आहे, शेतकऱ्यांचे एवढे मोठे प्रश्न आहेत आणि ही प्रश्न असताना या प्रश्नाला बगल देऊन आताची निवडणूक ही सामान्यपणे आपण जर विचार केला तर आपल्याला हे दिसते आहे की ही निवडणूक भाजप विरुद्ध काँग्रेस अशी नाही तर ही नवीन काँग्रेस विरुद्ध जुनी काँग्रेस अशा पद्धतीची दिसते आहे. कारण काँग्रेसमधली बहुतांश नेते हे आता भाजपमध्ये गेलेली आहेत. महाराष्ट्रामध्ये तर एकही पक्ष शिल्लक राहिलेला नाही. आणि अलीकडं हे असा एक नेरेटिव्ह तयार झालेला आहे की काही अपवाद वगळता राजकारणामध्ये जायचं ते कमाई करण्यासाठी असा एक सार्वत्रिक समज झालेला आहे. पण या समजुतीकडे समजुती पलीकडं आपण गेलं पाहिजे आणि जाऊन व्यापकपणे राजकारणाचा विचार कोणी करतो का हे सुद्धा मतदार पाहतो आहे. हे जर विचार करत नसतील, लोकांचे रोजचे प्रश्न सोडवण्यामध्ये आपल्या लोकप्रतिनिधींना रस असतो का हे सुद्धा ते तपासून पाहतायत. हा जर नसेल, आता भावनिक साथ घातली जाते आहे नांदेडमध्ये की अशोक चव्हाणांना जर केंद्रात मंत्री करायचं असेल तर आपण त्यांना प्रताप पाटलांना निवडून आणलं पाहिजे, अशी भावनिक साथ घातली जाते आहे. कारण आपले प्रताप पाटील चिखलीकर जर निवडून आले नाहीत तर अशोक चव्हाण केंद्रात जाणार नाहीत. म्हणजे मोदींचा जो भाजपचा जो अजेंडा होता की देशामध्ये अबकी बार चारसो पार म्हणत असताना पंतप्रधान मोदी का राहुल गांधी, अशा पद्धतीने महाराष्ट्रामध्ये निवडणुका होत नाहीत.
आता प्रचार भाजपच असा करते आहे की अशोक चव्हाणांना मंत्री करायचं असेल तर आपण प्रतापरावांना निवडून दिलं पाहिजे. आणि आपण पाहतो आहोत की जनता आक्रोश करते आहे. जनता अमित शहाच्या सभेला आम्ही आलो नाही, त्या सभेला पैसे देऊन लोक दुसऱ्या मतदारसंघातून आणलेली आहेत, आम्ही नुसतं पाहायला आलो, आम्ही सत्य काय आहे त्यानुसार मतदान करू, अशा पद्धतीने जनता बोलते आहे. आणि आपण जर या पंच्याहत्तर वर्षातल्या निवडणुका पाहिल्या तर या सर्व निवडणुकांमध्ये पहिल्या निवडणुकीमध्ये निर्वाचन आयोग सनद सेनानी त्या कशा घेतल्या, तेव्हा लोकांना हा सगळा समज कसा नव्हता. मतदार याद्या तयार करताना अची बहीण, अची आई, बची पत्नी अशा पद्धतीने महिला नावं नोंदवत होती. म्हणजे इथपर्यंतच्या अडचणींनी मात करत आपण आतापर्यंतच्या निवडणुकांपर्यंत आलेलो आहोत. आणि आपण बघितलेलं आहे की पंच्याहत्तरला आणीबाणीच्या नंतर लोकांनी निवडणुकांमध्ये हे दाखवून दिलं की जे सत्तेचा गैरवापर करतात त्यांना मतदार राजा हा पराभूत करतो. कारण इसाप नीतीमध्ये एक गोष्ट आहे की राजा असणारा सिंह हा छोट्या प्राण्यांवर मी राजा आहे म्हणून त्यांच्यावर हुकुमशाही गाजवू शकतो आणि ही हुकुमशाही तो सातत्याने गाजवत होता. आणि ही हुकुमशाही चालू असताना तो प्रत्येकाला आपला अहंकारामध्ये विचारत होता, जंगलाचा राजा कोण? आणि मग ती ससा, हरण ही सगळी छोटी प्राणी त्याला म्हणत होती, नाही नाही तुम्हीच राजा आहात, आणि म्हणून ती त्यांच्याकडे हे करत होती. पण कोल्ह्याने एका दिवशी त्याला असं सांगितलं, तो म्हणाला कोण आहे राजा सांग. तर कोल्हा म्हणाला मला काही फारसं माहीत नाही, पण तो हत्ती दिसायला ना त्याला विचारा. आणि तो सिंह हत्तीला विचारायला गेला आणि हत्तीने हत्तीला विचारलं त्याने, जंगलाचा राजा कोण सांग. आणि हत्तीने सोंडामध्ये त्या सिंहाला पकडलं आणि फेकून दिलं. आणि त्या पंचतंत्रातली गोष्ट तर संपते. सिंह कुई कुई करू लागला, तो म्हणू लागला की नाही नाही असं फेकायची काय गरज होती, मी राजा नाही म्हणायचं होतास, तूच राजा आहेत हे मान्य केलं असतं. तर त्या इसाप नीतीमध्ये हे सांगितलेलं आहे की जनता ही हत्तीसारखी आहे. हत्ती हा शाकाहारी आहे, कुठल्याही प्राण्याला त्रास देत नाही, पण त्याच्यामध्ये सिंहापेक्षा कितीतरी पटीने ताकद आहे. जसं लोकशाहीमध्ये मतदार राजामध्ये कितीतरी पटीची ताकद आहे, ती गुप्त पद्धतीने प्रकट होते, ती दिसत नाही. एवढं सगळं करूनही ही सगळी नेते पक्षामध्ये येऊनही जनता येत नाही असं वाटते आहे. म्हणून भाजपच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. भाजप मोठमोठ्या सभा लावते आहे. वॉटरप्रूफ पेंडॉल मारलेलं होतं, ते सगळं पेंडॉल जर आपण पाहिलं आपल्या लक्षात येईल की किती मोठी तयारी आहे. नाहीतरी अशोक चव्हाणांना पन्नास हजार मतांनी पाडलेला हा उमेदवार आहे, तर त्यांची चार लाख आणि यांची चार लाख म्हणजे आठ लाख मतांनी हा निवडून यायला पाहिजे. पण असं होत नसते. मतदार हा स्वतंत्र विचार करून मत मतदान देत असतो आणि तो अशा पद्धतीने स्वतःच्या कमाईसाठी राजकारण असा सार्वत्रिक जो समज झालेला आहे तो समज आता लक्षात आलेला आहे. आणि मग या नेत्यांना ईडी दाखवली म्हणून जर ते तिकडे येत असतील आणि त्यांना तुम्ही ईडीच्या संरक्षणासाठी ते गेलेले आहेत. अनेक नेते तर असे आहेत महाराष्ट्रामध्ये की त्यांना फक्त आपल्या कुटुंबाचं पडलेलं आहे, दुसऱ्याची घराणेशाही दिसते पण आपल्या घरातले उमेदवार प्रत्येकाला उभं करावे वाटतात. ही जी नवी नव्या स्वरूपाची घराणेशाहीची सरंजामशाही आहे ही लोकशाहीला मोडून काढावी लागेल आणि नवा उमेदवार, लोकशाहीचा खरा अर्थ हा आहे की शेवटच्या माणसाला सुद्धा निवडून येता आलं पाहिजे, मग तो निवडून येतो का? आणि म्हणून मग आपल्याला आता पाहावं लागेल की कोण किती शिकलेला आहे, कोण किती शिकलेला आहे, कोणता उमेदवार जनतेचे प्रश्न सोडवू शकतो. कोणी जर सातवी पास असेल, कोणी बारावी पास असेल तर आपल्याला अधिक शिक्षण कोणाचं आहे हे पाहावं लागेल. कोण जन पुन्हा पुन्हा मतदार समोर येत असले उमेदवार म्हणून तर बाकीच्यांना संधी केव्हा मिळणार आहे हे सुद्धा मतदाराला पाहावं लागेल. आणि हे मतदारांनी पाहिलेलं आहे. आणि आणीबाणीच्या नंतर सत्याहत्तरला फार मोठं परिवर्तन मतदारांनी करून दाखवलेलं आहे. पुन्हा जनता पार्टीच्या सरकारने अतिरेक केला, इंदिरा गांधीला अटक केली, तेव्हा आपण पाहतो की जनता पार्टीच्या सरकारला पाडून पुन्हा इंदिरा गांधीला बहुमत दिलेलं आहे. आणि मग इंदिरा गांधींची हत्या झाल्यानंतर तर राजीव गांधींना चारसो पार प्रचंड बहुमत, चारशे पंधरा जागा यांच्या आल्या होत्या, अशा पद्धतीचं प्रचंड बहुमत दिलेलं होतं. म्हणजे जनता ही कशी जागरूक पद्धतीने काम करते. राजीव गांधीची हत्या झाल्यानंतर जनतेने तशा पद्धतीने केलं नाही. म्हणजे भारताच्या राजकारणामध्ये मतदार हा कशा पद्धतीने वर्तन करतो हा एक स्वतंत्र अभ्यासाचा विषय आहे. आणि याचा अभ्यास जर अचूकपणे करता आला तर ही पक्ष अशा पद्धतीने वागली नसती. या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये ज्या नेत्याला आपण महाराष्ट्राचा भावी नेता, अतिशय चाणाक्ष राजकारणी म्हणत होतो, तो करेक्ट कार्यक्रम करणारा राजकारणी, अशा पद्धतीची वाटचाल देवेंद्र फडणवीसांनी केली आणि महाराष्ट्राचा खेळ खंडोबा केला. पण पाहतो की ही शिवसेना नकली, ही राष्ट्रवादी काँग्रेस नकली, मग असली कोण? आणि या गोष्टी यांना महागात पडतील. कारण आता महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये, महाराष्ट्रामध्ये सी डी देशमुख होऊन गेले, महाराष्ट्रामध्ये बाबासाहेब आंबेडकर काँग्रेसमध्ये कायदा मंत्री झाले, पण त्यांनी काँग्रेसच्या विरोधात बोलण्याचा आपला हक्क अबाधित ठेवून ते झाले. म्हणजे अशा पद्धतीने संयुक्त महाराष्ट्राच्या मोमेंटमध्ये प्रबोधनकार ठाकरे, प्र के आत्रे, एस एम जोशी ही सगळी लोकं, शाहीर अण्णाभाऊ साठे, अमर शेख, ह्या सगळ्या लोकांनी जो मराठी बाणा दाखवला तो बाणा जर लक्षात घेतला तर अलीकडं भाजपला जाऊन, दिल्लीला जाऊन मुजरा करणारे राज ठाकरेंनी हे जे केलं, हे सगळं जे भाजप करते आहे ते सगळं त्यांच्या उलट्या पद्धतीने येते आहे. आणि म्हणून विचार करावा लागेल की मतदाराला काय आवडते, मतदार कशा पद्धतीने मतदान करतो, मतदार जागरूक आहे का नाही, आणि लोकशाहीमध्ये या गोष्टी महत्त्वाच्या ठरतात. आणि या जर लक्षात घेतल्या नाहीत तर सत्ता पुन्हा पुन्हा आपल्या ताब्यात ठेवणं, नेते आपल्याकडे आले म्हणजे सत्ता आपल्याकडे राहते, अनेक सत्तेचा दुरुपयोग करून आपण सत्ता आपल्याकडे ठेवू शकतो. ह्या सगळ्या गोष्टी गौण ठरतात आणि संविधान हे कोणीही बदलू शकत नाही हे सांगण्याची वेळ का आली, तर अंधभक्त म्हणत आहेत की आम्ही जर चारसो पार आलो तर आपण संविधान बदलू. अरे काय चालू आहे हे? म्हणजे अशा गोष्टी त्याच सरकारला तीच लोक अडचणीमध्ये आणतात आणि म्हणून याचाही विचार करावा लागेल कोण काय बोलते आहे. मतदाराचं इलेक्शन मॅनेजमेंट करत असताना मतदाराला काय पडते, काय बोललं पाहिजे, काय संवैधानिक आहे, काय असंवैधानिक आहे, या गोष्टी पाहाव्या लागतील. कारण मतदार राजा हा जागा असतो आणि तो लोकशाहीचा धागा आहे आणि त्याच्यावरच जनता ही संघटित असेल, जागरूक असेल तर राजाला सुद्धा शेपूट घालून पळावं लागते, त्याला सुद्धा सत्ता गाजवता येत नाही. ती शक्ती हत्तीने सोंडेत धरून सिंहाला फेकून दिल्यासारखं ती फेकून देऊ शकते. दुर्गाबाई भागवत असं म्हणाल्या होत्या की नरसिंहांनी अभिव्यक्ती स्वातंत्र्य हिरावलं प्रल्हादाचं आणि त्या खांबाला लात मारला, निर्जीव खांब दुभंगला आणि नरसिंह प्रकट झाला. ही जनता तर जागरूक आहे, ही झोपलेली नाही किंवा निर्जीव नाही. ही जर जागी झाली तर ही कसल्याही सत्तेला फेकून देऊ शकते आणि त्याची अनुभूती भारतामध्ये मतदारांनी आणून दाखवलेली आहे. मित्र हो, हा व्हिडिओ आवडला लाईक करा, आपलं काय मत आहे या निवडणुकीच्या बाबतीत कमेंट करा. या चॅनलवर नव्याने आला चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.